औराद शहाजानी येथे होणार भव्य शेतकरी भवन. कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपक्रम, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे प्रयत्न. कृषी उत्पन्न बाजार औराद शहाजानी येथे नवीन शेतकरी भवन बांधकाम करण्यासाठी राज्य शासनाने नुकतीच मंजुरी दिली आहे. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळाली आहे. या शेतकरी भवनासाठी 1 कोटी 52 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत माल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना मुक्कामाची सोय व्हावी व शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा देखील याच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने औराद शहाजानी तालुका निलंगा येथे शेतकरी भवन उभारण्यासाठीच्या सूचना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केल्या होत्या. त्या अनुषंगाने संचालक मंडळाने सभापती नरसिंग बिरादार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन शेतकरी भवन उभारण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करून त्याबाबतचा प्रस्ताव पणन विभागाकडे पाठवण्यात आला होता. याबाबत माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी पाठपुरावा करून कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी येथे भव्य शेतकरी भवन मंजूर करून घेतले असून त्याबाबतची प्रशासकीय मंजुरी सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी मिळाली असून त्यासाठी निधीची तरतूदही करण्यात आली आहे. हे शेतकरी भवन उभारण्यासाठी 1,52,71,247 रुपये इतके रकमेच्या अंदाज पत्रकास शासनाने नुकतीच मंजुरी दिली आहे. एक वर्षाच्या आत हे काम पूर्ण केले जाणार असून औराद शहाजानी बाजार समिती कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांची गैरसोय या निमित्ताने टळणार आहे. शिवाय औराद शहाजानी येथील वैभवातही भर पडणार आहे. तर संचालक मंडळाकडून अभिनंदनाचा ठराव. औराद शहाजानी येथे कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी भवन उभारण्याचा शासन निर्णय सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी प्राप्त झाला. मंगळवारी दिनांक 14 ऑक्टोबर रोजी संचालक मंडळाची नियोजित बैठक होती. यावेळी संचालक संजय दोरवे यांनी असा ठराव मांडला की माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नामुळेच लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेतीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना औराद येथे पाहणी दौऱ्याला आणून त्यांची तीव्रता लक्षात आणून दिली. त्यामुळेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरीव मदत मंजूर झाली. शिवाय औराद येथे शेतकरी भवन मंजूर करून निधीचीही तरतूद केल्याबद्दल संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. यास संचालक रामभाऊ काळगे यांनी अनुमोदन दिले. हा ठराव टाळ्या वाजवून सर्व संचालकांनी एकमताने मंजूर केला. यावेळी सभापती नरसिंग बिरादार, उपसभापती शाहूराज थेटे, वाघजी पाटील, शाहूराज पाटील, बंकट बिरादार, नागनाथ स्वामी, कालिदास रेड्डी, सचिव सतीश मरगणे यांसह सर्व संचालक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.